कसे काय म्हणजे तिच्या ब्लॉग चॅनल मधलो लास्टो म्हणजे तिसरो ब्लॉग असा. कंटाळलो होतो म्हणून दुकानावर इलो होतो पण दुकान चालू होता, पण दुकानावर काय घेऊक पैसेच नव्हते. मच्छर चावत होते म्हणून मच्छरची अगरबत्ती लावलेली होती. पाऊस काय आपलं बारीक बारीक पडत होतो, मोठो काय येणार नव्हतो, काय त्याचो काय विषयच नाही होतो. आमचा प्लॅन झाला होतो शिरगावाक जात होतो. शिरगावाक जाता जाता काळोख तर लयच होतो आणि थंडी पण वाजत होती. राकसघाटीवरनं जाताना या दोन पोरांनी असा केलं की आपल्या सायकलीक टॉर्च लावल्याने आणि डबल शीट जायत होते. आम्ही राकसघाटीतनं शिरगावात इलो. शिरगावात इल्यानंतर पहिलाच पहिला आम्ही चायनीज सेंटरवर गेलो आणि ऑर्डर दिलं. त्यानंतर ऑर्डर घेतल्याप्रमाणे आम्ही गेलो बेकरीत. बेकरीत गेल्यानंतर पहिलाच पहिला कुरकुरा, शेंगदाणे आणि काय नाही काय घेतलं. सर तुमच्याच भावा फॉलो करून घ्या आणि पाचशे फॉलोअर्स पूर्ण करूचे असत आणि सुजल कदम ब्लॉग्स युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. नंतर आपल्या बेकरीतल्या भावासोबत टाइमपास केला, जेवढा सामान होतं तर डिकीत ठेवलं आणि आम्ही निघालो घराकडे. तर आमका उशीर तर लयच झालो, वाजले घड्याळ सात बजती. तर तुमका व्हिडिओ आवडला असत तर नक्की लाईक करा आणि युट्यूबला सबस्क्राईब करा. तर मग आम्ही सगळे मालवणी.